ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या शासकीय निरीक्षणगृहातून 8 अल्पवयीन मुली खिडकीच्या जाळ्या तोडून पळून गेल्याची घटना घडली आहे. याची माहिती मिळताच हिललाईन पोलिसांनी शोध मोहीम राबवत उल्हासनगर येथे रेल्वे स्थानक भागातून 7 अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतलं असून एक अल्पवयीन मुलगी मात्र पोलिसांना सापडलेली नाहीये. उल्हासनगर शहरात किंवा स्टेशन परिसरात फिरणाऱ्या बेघर, अनाथ किंवा भीक मागणाऱ्या बालकामगार मुलींना ताब्यात घेऊन शासकीय निरीक्षणगृहात ठेवलं जातं. मात्र यापैकी 15 ते 17 वयोगटातील काही मुलींना निरीक्षणगृहात राहणं आवडत नसल्यानं त्यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि मंगळवारी खिडकीच्या जाळ्या तोडून 8 मुली पळून गेल्या. यानंतर पोलिसांनी यापैकी 7 मुलींना शोधून पुन्हा निरीक्षणगृहात दाखल केलंय, तर एक मुलगी सापडलेली नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.